कुठे गेलतात तुम्ही?
आम्ही तुळशी वाढून आलो.
आणि प्रथमेश, यश का?
यश गेला पुढे. त्या जायचं.
परंतु किती लांब येताना. आम्ही आलो तिथं तिकडे चालत आलो पुढे, हे नको म्हणले गर्दी आहे. आम्हाला दर्शन बी नाही झालं, काहीच नाही झालं. खरंच चालताना ना आपल्याला समजत पण नाही या. लय मस्त वाटतं ना. मला लय पुढे जा वाट लागलं, चालत नाही नकोच म्हणायले.
माझा लय गुडघा दुखायला ग.
कशाने ग?
काय कळे? प्रथमेशला
मी म्हणलं तर मस्त चालत जायला पाहिजे होतं.
प्रथमेशला ताप आलाय लय.
झालं नाही कमी? लय भारी वाटतं अगं, एकदा तरी वारी अनुभवावी खरं. चालत मी एकदा परीला घेऊन जाईन. परीला मोठी झाली ना, मी जाणार आहे यार. काय म्हणलं, एकतरी दिंडीचं दर्शन घ्यावं. दिंडी नाही का येत आता?
काय दिंडी का?
नाही, पाया पडायला.
नाही, थांबली दिंडी गेली आता.
पालखी.
गेली की आता. दिंडी गेली आता.
म्हणलं तुळस घेऊन उभा राहा. तुळस पण घेऊन.
का तुळस आहे? चला ग, चला, चला.
हा, जायचं. चला, जायचं का हो मग?